नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण vanrakshak bharti दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सर्वात अगोदर आपण नागपूर वनरक्षक भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही नागपूर वनरक्षक अंतर्गत कागदपत्र तपासणीसाठी गेलेले असेल तर आता तुमची मैदानी चाचणी होणार असून तुमची मैदानी चाचणी संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. हो मित्रांनो, मैदानी चाचणी तुमची केव्हा सुरू होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं यामध्ये किती विद्यार्थी हे मैदानी चाचणी देणार आहे हे पण तुम्हाला पाहावं लागेल, कारण यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी अपात्र करण्यात आलेले आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये. आता आपण पाहणार आहोत की तुमची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे आणि यामध्ये किती विद्यार्थी मैदानी चाचणी देणार आहे. तर तर बघा मित्रांनो, महिला उमेदवार तीन किलोमीटर धावणे, तर जवळपास एकोणसाठ हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेले होते. तर त्यापैकी सव्वीस हजार आठशे पंधरा विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे ग्राउंडसाठी धाव चाचणीसाठी. तर सर्वात अगोदर बघा, महिला उमेदवार तीन किलोमीटर यामध्ये एकवीस फरवरी, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. तर या ठिकाणी मित्रांनो अनुक्रमांकानुसार तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे. तर ठिकाण आहे मित्रांनो मौजा कलकुही, लुपिन चौक, मियान, नागपूर. तर या ठिकाणी महिलांची धाव चाचणी होणार आहे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस फरवरीला आणि तुम्हाला या ठिकाणी सिरियल क्रमांकानुसार जावं लागेल. आणि पुरुषाची धाव चाचणी होणार आहे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसलाच होणार आहे. पण मित्रांनो फक्त पत्ता वेगळा आहे. पत्ता आहे मौजा तेल्हारा, वॉटर टँक रोड, मिहान, नागपूर. तर मुलींची या ठिकाणी होणार आहे आणि मुलांची या ठिकाणी होणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं जे आहे हे तुम्हाला सिरियलनुसार चेक करावं लागेल. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल पत्ता पाहण्यासाठी तर या ठिकाणी क्यू आर पण दिलेला आहे. या क्यू आरच्या आधारे तुम्ही आपलं लोकेशन ट्रॅक करू शकता. आणि मुलांची मित्रांनो धाव चाचणी या ठिकाणी बघू शकता तुम्ही कशा प्रकारची होणार आहे. तर आपला क्रमांकानुसार व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं मुलींची या ठिकाणी होणार आहे आणि मुलांची या ठिकाणी होणार आहे. मुलींसाठी तीन किलोमीटर असणार आहे आणि मुलांसाठी पाच किलोमीटरची धाव चाचणी होणार आहे. तर लक्षात ठेवायचं सिरियल नंबरनुसार तुम्हाला धाव चाचणीसाठी जावं लागेल, मेरिट लिस्ट नंबरनुसार नाही, सिरियल नंबरनुसार तुम्हाला धाव चाचणीसाठी जावं लागेल. या ठिकाणी तुमचं नाव चेक करायचं, या ठिकाणी तुमची तारीख दिलेली आहे केव्हा जायचं आहे तर, आणि या ठिकाणी किती वाजता तुम्हाला हजर राहायचं आहे या ठिकाणी चेक करायचं. तर तुम्हाला दिलेल्या ठिकाणी एक तास अगोदर जायचं. जर तुमचा पावणे सातचा वेळ आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी पावणे सहालाच पोचावं लागेल धाव चाचणीसाठी. तर मित्रांनो संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची.
तर टोटल अकरा हजार दोनशे शेहेचाळीस महिला विद्यार्थी धाव चाचणी देणार आहे, लक्षात ठेवायचं. हे मेल कॅन्डिडेटचं वेळापत्रक आहे. या ठिकाणी तुमचा सिरियल नंबर चेक करायचा, तुमचं नाव चेक करायचं, तुमचा रनिंगची दिनांक चेक करायचा आणि टायमिंग व्यवस्थित चेक करायचा. टायमिंगच्या एक तास अगोदर दिलेल्या ठिकाणी जायचं. तर पंधरा हजार पाचशे एकोणसत्तर मेल कॅन्डिडेट या ठिकाणी चाचणी देणार आहे. एकवीस ते पंचवीस फरवरीच्या दरम्यान ही संपूर्ण मैदानी चाचणी चालणार आहे. आपल्या सिरियल नंबरनुसार दिलेल्या वेळेवर दिलेल्या ठिकाणी जायचं. उमेदवारांनी धाव चाचणीसाठी त्यांना दिलेल्या बॅच वेळेच्या एक तास पूर्वी येणे व येताना खालीलप्रमाणे मूळ दस्तावेज सोबत आणणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक तास अगोदर जावं लागेल आणि तुम्हाला या ठिकाणी हे डॉक्युमेंट्स मागितलेले आहे. ऑनलाईन परीक्षेच्या प्रवेशपत्राची मूळ प्रत, तर तुम्हाला ऑनलाईन जेव्हा तुम्ही परीक्षा दिलेली होती तिथे प्रवेशपत्र या ठिकाणी मागितलेलं आहे. स्वतःचे एक ओळखपत्र, यामध्ये आधार कार्ड पण चालेल, पॅन कार्ड पण चालेल किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र पण चालेल, म्हणजे वोटिंग कार्ड पण तुमचं चालेल. ठीक आहे, तिन्हीपैकी एक तुम्ही काही नेऊ शकता. नंतर तिन्ही पण सोबत घेऊन जायचं, काही अडचण आली तर तुम्ही तिन्हीपैकी काही जाऊ शकता. नंबर तीन, विभागाने कागदपत्र तपासणीच्या वेळी दिलेले मूळ पात्र प्रमाणपत्र. तर मित्रांनो, तुमचे जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं होतं त्यावेळेस तुम्हाला मूळ प्रमाणपत्र दिलेलं असेल ते सोबत घेऊन जायचे. ठीक आहे, तर टीप महत्त्वाची बघा, धाव चाचणीमध्ये गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना पुनश्च संधी दिली जाणार नाही. लक्षात ठेवायचं, तुम्हाला पुन्हा या ठिकाणी संधी दिल्या जाणार नाही. तुमचं नाव या यादीमध्ये असेल तुम्हाला आताच या ठिकाणी धाव चाचणी द्यावी लागेल. संपूर्ण माहिती या साईटवर उपलब्ध केलेली आहे. तर मित्रांनो, Mahaforest dot G O V dot in he G website आहे यावर तुम्हाला संपूर्ण अपडेट पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, जे काही सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फक्त अमरावती, धुळे, नाशिकने आपले सिलेक्शन लिस्ट लावलेली आहे. नंतर मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, धुळे, नाशिक, पुणे यांनी आपली मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे. जे विद्यार्थी डिस्क्वालिफाय झालेले आहेत त्यांची पण यादी या ठिकाणी काही वनवृत्तामार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी बघा, रनिंग टेस्ट शेड्यूल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. मेल आणि फिमेलचं वेळापत्रक हे वेगवेगळं आहे, दोन्ही तुम्ही व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे, साईडवर तुम्हाला जर वेळापत्रक डाउनलोड झालं नाही तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला दोन्ही वेळापत्रक उपलब्ध केलेले आहे. त्या ठिकाणी जाऊन आपलं मेलचं वेळापत्रक बरोबर चेक करायचं आणि फिमेलचं वेळापत्रक बरोबर चेक करायचं. तुम्हाला सिरियल नंबरनुसार त्या ठिकाणी जावं लागणार आहे. ठीक आहे, आणि फॉरेस्ट गार्ड ठाणेमार्फत जर तुम्ही अर्ज भरला असेल त्याचे पण वेळापत्रक मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. यामध्ये अपडेटवाले वेळापत्रक दिलेले आहे, हे चेक करून घ्यायचे. मित्रांनो, नागपूर वनवृत्तामार्फत जवळपास तेहतीस हजार विद्यार्थी अपात्र केलेले आहे कागदपत्र पडताळणीमध्ये, तर फक्त सव्वीस हजार विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे तुमची धाव चाचणी करण्यासाठी. तर एकवीस ते पंचवीस फरवरीच्या दरम्यान तुमची धाव चाचणी होणार आहे. पुरुषाची आणि महिलाची एकाच दिवशी होणार आहे. तर तो पत्ता आहे, पत्ता फक्त वेगवेगळा आहे, बाकी सर्वांची धाव चाचणी एकाच दिवशी होणार आहे, फक्त पत्ता जो आहे वेगवेगळा दिलेला आहे. आपला पत्ता व्यवस्थित चेक करायचा. धाव चाचणीचे जे वेळापत्रक आहे त्यामध्ये तुमचं नाव दिलेलं आहे, तुमच्या नावासमोर दिनांक दिलेला आहे, दिनांकासमोर तुमची वेळ दिलेला आहे. वेळेचे एक तास अगोदर जायचं आणि कोणकोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे हे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेली आहे. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि दिलेल्या पत्त्यावर एक तास अगोदर जायचं. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.